नमस्कार मित्रांनो, Nishikant Gosavi 7159 या यूट्यूब चॅनल तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आता मी चालले नाशिकला. आता माझ्या सुट्ट्या संपलेल्या आहेत, आता चालले मी. चला आता मम्मीला भेटते. मम्मी पण इथे आहे. आता मम्मीचं काहीतरी चालू आहे, आवरायचं चालू आहे. खूप गडबड चालू होती. मम्मी केव्हाची उठलेली सकाळी, मला फराळाचं बनवून दिलं, चहा पाणी सगळं करून दिलं. आज सोमवार आहे माझा, तर लवकर बनवून दिलं, भूक लागून जाईल म्हणून. अशी आई असते. चला तर आता आम्ही खाली जातो. चल मम्मी. हा बघा माझा भाऊ कसा झोपलेला आहे. खूप त्याला <laughs> झोप लागते म्हणून तो झोपलेला आहे. आता उठेल तो. चला आता मी खाली दाखवते तुम्हाला, ते खाली थांबलेले आहेत. हे बघा खाली थांबलेले आहेत ते, ते तिकडे उभे. मित्रांनो आता चला आम्ही जातोय. आता अजून काही गाडीवर जायचंय, कशावर जायचंय अजून काही हे नाही आहे, म्हणून आता आम्ही बसलो का गाडीत बसलो का मग तुम्हाला दाखवतो.
तर मित्रांनो, आज धुळ्याचं इलेक्शन असल्यामुळे आम्हाला काही इथून गाड्या भेटत नव्हत्या. तर फायनली खूप टाइमपास झाल्यानंतर तीन गाड्या भरून भरून गच्च भरून गेल्यानंतर आम्हाला या चौथ्या गाडीत बसायला थोडी जागा भेटली आणि आम्ही बसलो. ते म्हणजे जुगाड करून बसलो. ही खिडकी दिसते का? या खिडकीमधून मी तृप्तीला मध्ये टाकलं होतं. या खिडकीमधून आम्ही बॅगा टाकल्या, दोन दोन बॅगा टाकल्या, तेव्हा आम्हाला एक सीट भेटलं. नाही तर आम्हाला इथं पण सीट भेटलं नसता. आणि हा गुरु आहे, पण तो कंटिन्यू मोबाईल बघतो, त्याच्यामुळे त्याला आता आम्ही परत सोडून देतोय.
गुरु दादा
त्याचा मामा त्याला घ्यायला येतोय, आम्ही फोन केलेला आहे. उतरतो ना? नाही
तोंडाने बोल ना.
ना, तो मोबाईल बघतो, त्याला खूप मोबाईल आवडतो ना भाऊ?
नाही
मोबाईल खूप आवडतो ना? हा, तुझा सांग, तुझा सांग, बाकी नको सांगू. तर हा कंटिन्यू मोबाईल बघतो म्हणून याला मी सोडून येतोय. तर माझा निर्णय बरोबर आहे का चुकीचा आहे मला नक्कीच कमेंट करून सांगा.
त्यांना सांगा हे मोबाईलच बघा, ते 24 तास मोबाईल मध्ये घरी बसल्यावर पण लागलेलं राहता माहिती का?
तर पण मग याने बघायला पाहिजे का?
यांनी बघायला पाहिजे, पण तुम्ही किती मोबाईल बघता?
यांनी बघायला पाहिजे का? यांनी बघायला पाहिजे का? मी नाही बघत, मी फक्त व्हिडिओ टाकायचा राहील तेवढाच मोबाईल बघतो. आणि जेव्हा व्हिडिओ नव्हते तेव्हा मी एकदा मोबाईल चार्जिंग केल्यावर संध्याकाळपर्यंत तो 80-90% उरायचा. तर चला आता धुळ्यापासून गाडी चेंज केल्यावर तुम्हाला परत दाखवतो. मित्रांनो, आम्ही प्रवासाला निघालो होतो. पहिल्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलं, त्यानंतर बोललो की पुढची गाडी दाखवतो, पण एवढी गर्दी झाली, एवढी काही गडबड झाली तर काही दाखवायला जमलं नाही. आणि त्यानंतर पण नाशिकला आल्यानंतर पण पाऊस चालू झाला होता, पप्पा घ्यायला आले. आम्ही हे बघा या गाडीवर आलो आम्ही घरी तिघंजण, कारण पप्पांना काही फोर व्हीलर येत नाही आणि आपल्या गाडीचा प्रॉब्लेम पण झाला आहे, तुम्हाला तर माहितीच आहे. तर घरी वगैरे आलो आणि घरी आल्याप्रमाणे ते बघा कामं चालू झालेले आहे. <laughs> आणि ते बघा याची पण गणगण चालू झालेली. भाऊ काय झालं भाऊ?
इथं यांचं एकटं खेळायचं ना, सगळं राज्य त्याचं चालायचं.
हा हा हा, काय झालं भाऊ, काय झालं?
आता हे पाहिजे ते पाहिजे असं आहे त्याचं इथं.
कोण कोण?
तो बॉल पाहून घ्या, उंदराने कतरलेला काय.
हे बघा बॉलची अवस्था तुम्ही बघू शकता, पण त्याच्यामध्ये इतका जीव त्या पण त्या बॉलमध्ये पण काही विचारायचं काम नाही.
2-3 जणांचं ते.
हे बघा इथं कामधंदे सोडून ते म्हणते कंगवा तरी होणे, कंगवा तो ठेवायला जमत नाही हिला, एवढे ते भाऊ मध्ये गुंग झालेले ते. हे बघा असे चालू आहे कामा.
हा आता चालू.
आणि घरातले मेंबर दाखवतो तुम्हाला काय काय करताय. काय करते?
काय नाही भो, भाजीचा विचार करते.
भाजीचा विचार करते. आणि तेव्हा कौतुका बाळा पा हे स्पिनरसाठी रडू राहिलं, लहान राहिला हा.
भाऊकडनं पैसे देऊन घे, पैसे देऊन घे, भाजीवाला येईल आज.
योगी सोनताई बसलेली आहे. धीरज काय करतोय?
वरती दोन माझ्या होतो.
व धीरज वरती द्रोण मजो होता, आता वर जाऊ आपण. इथं असं काम चालू आहे,
हा
आईचं नेहमीचं काम चालू आहे. आम्ही आल्यानंतर एक तास काम बंद झालं होतं, सगळे भाऊला भेटत होते का का.
हा.
आणि मी व्हिडिओ काढायला विसरून गेलो होतो एंडचा, व्हिडिओ काढला नाही. अशा प्रकारे आता ड्रोनचं काम वगैरे चालू आहे. दादा काय कापताय? दादा कसं वाटतं भाऊ घरी आल्यावर?
भारी वाटते.
भारी वाटतं. आई तुला काय वाटतं?
चांगलं वाटतं.
आई भाऊ जवळ पाठी घेऊन बसली होती, ती वाजणारी पाटी आणली अशा ताईने, त्याला ते दाखवायचंच राहिलं. आणि ती पाठी घेऊन काय नाही इंटेलिजन्स बुक असं काहीतरी आहे.
मॅजिक मॅजिक आहे, मॅजिक. हा,
तर तिथं असं प्रेस केलं का लगेच ABCD असं म्हणतं. आणि ते सगळे लोक सगळे म्हणजे डायरेक्ट चौघ पोरं म्हणजे पिल्लू टिल्लू धीरज चैताली परत तो पार्थ भाऊ सगळेजण बसले होते आणि सगळेजण ते दाबत होते.
सेलची ती पाचे.
सगळ्यांनी खूप म्हणजे जवळजवळ आमचा 1-1.5 तास त्याच्यातच गेला आणि त्या गणगणित आम्ही व्हिडिओज काढायचं विसरून गेलो. तर अशा प्रकारे आमचा व्हिडिओ संपलेला आजचा. तर चला काही चुकत असेल तर आम्हाला कमेंट करून सांगा आणि आमच्या चॅनलला सपोर्ट
व्हिडिओ आवडत असेल तर लाईक पण करा, कमेंट करा छान छान, आणि सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा.
हां लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा.
आणि आमच्यासारखे ड्रोन पण बनवायला या तुम्ही.
हां आणि ड्रोन पण बनवायला या, आमचं मशीन चालू आहे, ते कंटिन्यू चालूच असतं.
कंटिन्यू चालूच राहते.
हां आणि आपल्या त्या ड्रोनच्या मशीनच्या व्हिडिओला खूप चांगला प्रतिसाद भेटतोय. तर हां आणि काही चुकत असेल, काही कंटेंट चुकत असतील तर ते मग आम्हाला कमेंट करून नक्की सांगा, आम्ही सुधारणा करण्याचा प्रयत्न करू.
तसंच प्रत्येक व्हिडिओला सपोर्ट करा तुम्ही.
कारण की आमचं नवीन नवीन चॅनल आहे आमचं.
नवीन नवीन आहे, मला माहिती समजून घेणार.
तर असं एवढं सगळं मन व्यक्त करून माझे दोन शब्द संपवतो आणि थांबतो. तर चला सगळ्यांना बाय.
Bye bye.